यशू, उभी राहा.
कल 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 कल.
उभी राहा यशस्वी, यशस्वी, उभी राहा बाळा, उभी राहा.
उभी.
उभी राहा. उभी राहा, उभी राहा. यशस्वी उभी राहिली, यशस्वी उभी राहिली. थांब मग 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 थांब. तिचं तिला राहू दे आता, शिकू दे. बघ शहाणी, कशाला गेली उभी राहायला, पिना ओढायला. त्याला हात नाही लावू बाळा. हाय, हा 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 हा. मावदीदीने उचलून घेतलं. नको मावदीदी, खाली ठेव. ती वळवळ करते ना, पडल.
बसा बसा. तेव्हा उभी राहिली, उभी राहिली यशस्वी, उभी राहिली, उभी राहिली. कुणी नाही पाहिली. काकी इथून ये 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 या ये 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 ये. यशस्वी, खाली जायचं. उ, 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 उ. अल्लाला, अल्लाला. ब ब ब.
यशस्वी, दादा कुठे?
ब.
विहान दादा कुठे?
विहान दादा कुठे कुठे कुठे? बाहेर गेला दादा, गेला बाहेर गेला. कसे कसे बुम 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 बुम. कसे बुम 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 बुम. कसे बुम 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 बुम. कसे बुम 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 बुम. बुम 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 बुम. येस, मला हसायचे. बुम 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 बुम. बुम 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 बुम. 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 बुम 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 बुम.
दादा कुठे गेला? बापरे! आवाज दे, आवाज दे दादाला, आवाज दे, आवाज दे दादाला.
दादा कुठे आहे?
आवाज दे दादाला. ये ये कर, बोलो दादाला. ये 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 ये.
ये बोलो, दादाला आवाज दे. दादा कुठे गेला? हा.
गाडीत बसून गेला ना? तुला नाही नेलं? तुला नाही नेलं?
दादाला बाय केलं तू? बाय केलं का दादाला? यशस्वी, दादाला बाय केलं? हा. हा. हा.
चालून दाखव. चल चल, पाव पाव कर. पाव पाव कसं करायचं? यशस्वी, यशस्वी, उभी राहा, उभी राहा, उभी राहा.
उभे राहा, उभे राहा. नाही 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 नाही.
उभी राहा ताता, उभी राहा, उभी राहा ताता. यशू, उभी राहा ना बाई, उभी राहा, उभी राहा. होळी झाली आता, नाही ओरडायचं. होळी झाली. यशू उभी राहिली, कुणी नाही पाहिली. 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 यशू उभी राहिली, यशू पडली. हां, अरे बापरे. उभी राहा, उभी राहा. आई, अरे बापरे. चला, आता मी जाते जेवण बनवायला.
यशस्वी, आत्तू कशी हसते? आत्तू आणि आजी, आजी कशी करते? आजी कशी करते? हा, अशी करते.
ए, आजी कशा असते? आजी कशी असते? कशी कशी ते?
यशस्वीने एवढी चांगली मांडी घातली.
ये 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 ये. उभी राहा, उभी राहा, उभी राहा यशस्वी, उभी राहा, उभी राहा यशस्वी. थांबा. उभी राहा, उभी राहा, उभी राहा, उभी राहा.
क्लिप घे बाळा तिच्याकडून, ती तोंडात घालेल. दीदीची दे यशू. बरं दे, हातात दे.
उभी राहा.
डान्स करा, डान्स करा. नको देऊ बाळा, तोंडात घाल. इकडे माऊ, ती पडल तिकडे, इकडे. काय करते दीदी? देत नाही तुला? नाही देत. तिला म्हण ना, दे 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 दे. तिला आवाज दे म्हणा, दे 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 दे. तसं नाही करायचं, म्हणजे दे दीदी मला दे. तू म्हण, तू म्हण दे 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 दे. असे कर, दे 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 दे.
नाही माझ्याकडे क्लिप नाही. बघ बघ, नाही.
हरून गेली.
हरून गेली, खाली पडली.
हरून गेली. आमचं बाळ झोपेतून उठलं आता.
ओ.
हा. आम्हाला 2-3 दिवस वेळच मिळाला नाही व्हिडिओ चॅनलवरती टाकायला, कारण आम्ही आता घराची साफसफाई करायला काढली आहे. हम्म. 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 काय बघते यशू? यशस्वी, चालून दाखव ना मला. तुला चालता येतं ना बाळा? अगं डान्स करून नाही म्हटलं मी, चालून म्हटलं.
टंगडक टंगडक.
डान्स करून नाही, चालून म्हटलं.
चालेल बघ. मैं तो चल
ते बघ दीदी कशी चालते, तसं चालून दाखव.
टिकलिया चिमकी.
चला चला चला, पाव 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 करा, पाव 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 करा. उठ, उभी राहा, उभी राहा, उभी राहा.
नीचे नीचे पत्थर थे कोई किसी उधर से वाली सेम थी.
यशस्वी.
मैंने तो ड्रॉ करके क्या किया, लाइट.
खाली नाही जायचं बाळा, खाली भांडीत सगळी. यशस्वी, यशस्वी, यशस्वी.
किती वाजले? रात्रीचे 11 वाजले. नको ग, नको ग, अशी मॅट ओढती ही पोरगी. म्हणूनच त्या दिवशी हे सगळ्या मॅट वगैरे घासल्या मी. नको नको ग, नको ग यशस्वी, नको ग. चल ना घरात जायचं, झोपायला जायचं यशस्वी, नको. विहान दादा आला का बघ, इथून बघ. विहान दादा, आवाज दे विहान दादाला. विहान दादा, आवाज दे. दादा, कसा आवाज देते? दादा, नको नको नको, ते नको ओढू, ते नको ओढू. छी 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 छी. गॅलरीत आली का एवढंच काम आहे आम्हाला, नुसतं ही मॅट ओढ, ती मॅट ओढ. नको नको सोन्या, नको सोन्या. हे बघ एवढी भांडे घासायचे, सगळी भांडी गॅलरीत आणून ठेवली जातात, ती घासायची. हो, तिकडं बोलूपर्यंत इकडं घेतली मॅट ओढून. सोड सोड सोड, असं नाही करायचं. तू गुड गर्ल की नाही? अगं ते बघ, काय ग यशस्वी असं करतेस तू? नको ग, नको ग, नको ग, नको ग बाई. यशस्वी, मग मी चल घरी, चल घरात, चल चल घरात. चल मग मी चालले घरात, मी चालले, बाय बाय. तर आता या ठिकाणी काढलेली आहे घराची साफसफाई करण्यासाठी. तर वर्षातून दोनदा मी घराची स्वच्छता करत असते. इतर वेळेस तर रेग्युलर चालूच असतं, पण घराची डीप क्लिनिंग जर म्हटलं तर वर्षातून दोनदा मी करत असते. एक तर दिवाळीच्या वेळी आणि दुसरं म्हणजे उन्हाळ्यात ज्यावेळेस यात्रा तोंडावरती येतात, म्हणजे यात्रा अगदी जवळ येतात त्यावेळेस. म्हणजे ती सवय झालेली आहे लहानपणापासून. कारण लहानपणी ज्यावेळेस मी सुट्ट्यांमध्ये गावी जायचे आजीकडे, त्यावेळेस तिकडे पण दिवाळीला गावाकडे गेलो की दिवाळीला पूर्ण घराची साफसफाई करायला काढायचो. मग पूर्ण घराची साफसफाई करताना घरातली भांडे, परत गोधड्या, अंगणं, परत घरं वगैरे जे असतात ती स्वच्छ धुवून काढायच्या, भिंतींपासून सगळं, हे सगळं लहानपणापासूनच करत आलेलो आहोत. त्याच्यामुळे तेच रुटीन आत्ता पण अंगवळणी पडल्यामुळे फॉलो केलं जातं. तर त्याच पद्धतीने आता उन्हाळ्यामध्ये देखील मी घराची साफसफाई करायला काढत असते, जेणेकरून वर्षातून दोनदा घराचं डीप क्लिनिंग होतं आणि इतर वेळेस तर दररोज सगळं स्वच्छता करतच असतो आपण.
सगळ्या गृहिणी, पण तरी त्यातल्या त्यात जर वर्षातून दोनदा जर एकदम डीप क्लिनिंग केलं तर घर पण स्वच्छ राहतं आणि घरामध्ये अजिबात म्हणजे असे झुरळं वगैरे किंवा ढेकणं वगैरे होत नाही. त्याच्यामुळे शक्यतो मी वर्षातून दोनदा डीप क्लिनिंग करत असते. आणि बऱ्याच वेळा काय होतं, लहान मुलं वगैरे असतात त्याच्यामुळे आपल्याला जमत नाही म्हणून आपण करत नाही. आणि मग त्याच्यानंतर मग एकदाच करायचं म्हटलं की खूप म्हणजे आपल्याला एफर्ट्स घ्यायला लागतात ते सगळं क्लिनिंग करायला. त्याच्यामुळे जरी लहान मुलं असली तरी मी वेळात वेळ काढून ह्या सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करत असते. आणि विहान लहान होता अगदी त्यावेळेस पण मी करायची, आणि आता जरी दुसरं बाळ असलं म्हणजे यशस्वी जरी असली तरी पण मी ह्या गोष्टी वेळच्या वेळी करतेच, कारण की नंतर मग आपल्याला त्रास होत नाही एकदमच घरात जास्त पसारा झाल्यानंतर. तर या ठिकाणी आता ही सगळी भांडे वगैरे मी घासून घेणार आहे. याच्यामध्ये घरातली सगळी किचनमधली भांडे वगैरे जेवढे बसतील गॅलरीत तेवढे आणलेले आहेत. त्याच्यानंतर किचनच्या ट्रॉल्या वगैरे हे सगळं घासायचं आहे. आता एवढं सगळं घासताना लहान बाळाला बघून थोडीशी कसरतच होणार आहे, पण त्या जेव्हा हे घर सगळं स्वच्छ होईल त्याच्यानंतर होणारा आनंद हा वेगळाच असणार आहे. लहानपणी पण ज्यावेळेस आम्ही घर वगैरे स्वच्छ करायचो त्यावेळेस पूर्ण दिवसभर सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत कंटिन्युअस काम करायचो आणि एका दिवसामध्ये सगळं घर वगैरे मी स्वच्छ करायची आणि नंतर दुसऱ्या दिवशी एवढे हातपाय वगैरे दुखायचे, पण त्याचं एवढं काहीच वाटत नव्हतं. पण आदल्या दिवशी जे घर स्वच्छ झालेलं असायचं त्याचा खूप आनंद वाटायचा. आणि त्यावेळेस कसं असायचं, लहानपणी गोधड्या वगैरे धुवायच्या असतील तर आम्ही ओढ्यावरती वगैरे जायचो, कारण त्यावेळेस मावशी वगैरे ते सगळे असायचे, त्यांची लग्न झालेली नव्हती आणि त्या पण मग तिथे असायच्या आणि त्या पण गोधड्या वगैरे धुवायला ओढ्यावरती वगैरे जायच्या आणि त्यांच्या नादाने मी पण त्यांच्यासोबत जायची. त्याच्यामुळे त्यांच्याकडून पण बऱ्याचशा गोष्टी मला शिकायला मिळाल्या. आणि आत्ता सध्या गोधड्या वगैरे धुवायच्या असल्या तर ओढ्याला वगैरे जाऊ शकत नाही, कारण की आता पूर्वीसारखे एवढं कोणी ओढ्याला वगैरे जात नाही. पण तेच कामं आपण घरच्या घरी जमेल तसं करायचा प्रयत्न करायचा. तर त्याच पद्धतीने आता मी हे सगळं घर स्वच्छ करून घेणार आहे. जेवढं जेवढं मला शक्य होईल तेवढं तेवढं मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. आता बाळाचा पण तुम्हाला आवाज येत असेल, कारण की ती पण इथेच आहे माझ्यासोबतच आणि तिला बघूनच आता मला ही सगळी कामं करायची आहेत. अजून बाळाला आंघोळ घालायची, बाळ मला मदत करते कामात, है ना? तुम्हाला हेल्प करते ना बाळा? ए यशू, ते नको घेऊ, काचेचं आहे फुटल, ते नको घेऊ, ते नको घेऊ. आता बाबांकडे जायच्या तू? नाही जाणार ना बाबांकडे जाणार ना तू? तू मोठी झाल्यावर मला मदत करा, आता नको करू. हा यशस्वी, यशस्वी.
यशस्वी. बऱ्याच वेळा साफसफाई करायला काढलं की कधी कधी प्रश्न पडतो, नक्की सुरुवात कुठून करावी. पण आपण जर व्यवस्थित सिक्वेन्सने कामं केली ना, सगळी कामं एका दिवसात पटकन आवरतात. पण जर हे करू की ते करू केलं की मग कुठलंच काम होत नाही. म्हणजे ज्यांना कन्फ्यूज होतं त्यांच्यासाठी ही गोष्ट मी सांगते आणि बरेच जण करतात. म्हणजे प्रत्येक गृहिणी ही साफसफाई ही व्यवस्थितच करत असते, पण बऱ्याच जणींना असं होतं कन्फ्युजन, घराची साफसफाई करताना नक्की कुठून सुरू करू, कशी करू, आणि त्याच्यामध्येच भरपूर गोंधळ उडतो आणि कामं व्हायच्या ऐवजी अजूनच पसारा होतो. तर अशा वेळेस काय करायचं, कुठल्या तरी एका कोपऱ्यापासून कामाला सुरुवात करायची आणि कुठल्या तरी एका कामापासूनच कामाला सुरुवात करायची. म्हणजे जसं की भांडे घासायला घेतले तर घरातले किचनमधले सगळे भांडेच घासून घ्यायचे आणि ते सगळे घासून झाल्यानंतरच मग दुसऱ्या कामाला सुरुवात करायची. नाहीतर मग बरेच जण काय करतात, एक काम करायला घेतलं की ते पूर्ण होतंय कुठं नाही, तेच लगेच दुसरं काम करायला घेतात. त्याच्यामुळे पसारा अजिबात आवरत नाही आणि ह्या साफसफाईला एक दिवस सोडून अजून बरेच दिवस लागतात आणि तरी पण साफसफाई होत नाही. तू काय करते यशस्वी? आता यशस्वीला घ्यायला तिचे बाबा येतात तोपर्यंत मी कामाला सुरुवात केलेली नाही आहे, कारण तिला घेऊन तर काय काम होणार नाही आणि ती पण पाण्यात जर खेळली तर परत तिला सर्दी वगैरे होईल. आणि तिचे बाबा आल्यानंतर मग तिला देणार आहे तिच्या बाबांकडे आणि त्याच्यानंतर मग मी सुरुवात करणार आहे माझ्या कामांना. आणि मग म्हटलं चला करतच आहे काम तर छोटासा व्हिडिओ पण शूट करूया आणि तुमच्यासोबत शेअर करूया, कारण 4-5 दिवस झाले मी काही चॅनलवरती व्हिडिओ वगैरे शेअर केला नव्हता. काय लागलं पायाला बाळा? काय ग्रास आहे हे? छिछी आहे, ते नाही घ्यायचं. छिछी आहे, छिछी छिछी. हम्म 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 हम्म. तू मोठी झाल्यावर मला मदत करू लागणार ना यशस्वी? तू मोठी झाल्यावर मला मदत करू लागणार ना? हम्म हम्म हम्म. सुट्ट्यांमध्ये आम्ही लहानपणी गावी जायचो, त्याच्यामुळे भरपूर सगळ्या गोष्टी तिकडे शिकायला मिळाल्या.
चला, हा आजचा व्हिडिओ खूप मोठा होईल. बाकीच्या गोष्टी जर शक्य झालं तर पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की शूट करून तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.